नमस्कार. आज नोकरीच्या मागे लागणाऱ्या तरुणांना या आजोबांनी चांगलंच सुनावलंय. शेळ्या मेंढ्या पाळून वर्षाकाठी कमवतात 8 ते 10 लाख रुपये. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. आजचा प्रत्येक तरुण हा नोकरीच्या शोधात असून कोणाच्या तरी हाताखाली काम करणं हे आजच्या तरुणाला भारी वाटत आहे. पण स्वतःचा छोटा मोठा उद्योग चालू करून मालक होणं हे आजच्या तरुणाला नको वाटत आहे. पण viral होणाऱ्या व्हिडिओमधून या आजोबांनी आजच्या तरुणांना काय संदेश दिला आहे ते पहा.
घर बांधलं 5 लाखाचं, 6 लाखाचं.
आणि
पाईपलाईन आणली इथनं सातारामधनं, ती चार चार टेम्पो मोठं ती आयसार भरून नळ्या 5 इंची. पाळे घेतली चार हा 8 लाखाला दोनच गुंठ, त्यात 4 दिवस घेतलं. 10.5 लाख रुपये गेलं 4 दिवसाच्या पाळीला. ह्याच्या जीवावर.
होय, जमीन घेतली का?
हा, जमीन 2 गुंठ घेतलं.
प्लॉट.
पलाट. आणि हिर पाडली तिथं नळाखाली. ती नवऱ्या दिना ती नाही, ते नव हे ऐकत नाही नोकरीला.
पुरी देईनात.
हा,
ह्यो मोठा प्रश्न आहे की शेळ्या मेंढ्या बघून पोरांची लग्न व्हायना.
नाहीतर ह्याच्यात लय मिळगत आहे. या शेतीत सुद्धा परवडत नाही. हे ऊस नुसतं करते दे ना पाणी असून. ह्याचं नुसतं याज निघत नाही. नोकरी सोडून ही धंदा केलेला परवडतंय.
खरं.
हा.